आहोत सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि एकीकडे कांद्याला बाजारभाव नसताना सुद्धा शेतकऱ्यांनी एवढी डॅरिंग केली. लाखो लाखो रुपयाचं बी माती मातीत टाकून हे रोप काय कांद्याचं बी फेकून हे कांदे तयार केले. एकीकडे कांद्याला बाजारभाव नसतानाही पहा ही शेतकरी किती किती डेअरिंग असती. लाखो रुपयाचे प- पगार घेणारे मुंबईला पुण्याला राहून एवढ्याला द्या आणि तेवढ्याला द्या, इथं जरा विश- येऊन जरा शेतामध्ये येऊन बघा शेतकऱ्याची काय व्यथा आहे. हे बघा आता जवळ एक महिन्याचे कांदे झालेले आहे. कांदे अजून प एक महिन्याने कांदे हे निघतील. आजही या बाजारभाव नाही, बाजारभाव शेतकऱ्याचं कंबड मोडले आजही पण. आज अकरा बारा रुपये बा बाजारभाव, आज बा अकरा बारा रुपये खर्चच आहे नुसता, आज मजूरदार भेटत नाही आज. हे फार मोठी गहन प्रश्न आहे आणि सरकार याच्याकडे गांभीर्याने पाहते आजही पण. शेतकरी जगला तर देश जगेल. अतिशय मस्त हे कांदा आहे, लाखो रुपयाचा खर्च करून हे बी माती रुजून ही धमाक फक्त शेतकऱ्यामध्ये असती, मुंबईला पुण्याला राहून कुणाची नसती. लाखो रुपये पगार घेऊन हं, बाजारात गेल्यावरती मालाची हेळणा करतात, एवढ्याला आणि तेवढ्याला आहे. इकडे दारू अड्ड्यावरती याच्यावर बसल्यावरती इकडं किती पैसा घालता किती उधळता त्याची मोजमाप नाही, पण शेतकऱ्याच्या मालाची हेळणा करू नका. हं, शेतकरी जगला तर देश जगेल. लाखो रुपये खर्च करून हे काय माय ही काळ्या आहे मग तिचे लाखो रुपये खर्च करून एवढी मा पिकवलं.